नमस्कार. वाढ आणि विकास ही एक सातत्याने होणारी महत्त्वाची प्रक्रिया आहे. विशिष्ट वयोगटामध्ये बाळाने विशिष्ट गोष्टी करणे अपेक्षित असते. यालाच विकासाचे टप्पे असे म्हणतात. या व्हिडिओमध्ये आपण तीन वर्षांपर्यंत वयाच्या बालकांच्या विकासाचे टप्पे बघणार आहोत.
मोबाईलचं चार्जर कुठे आहे ऋतू? मोबाईलचं चार्जर.
तीन वर्ष या वयापर्यंत असणारे बहुतांश बालक काय करतात?
शाबाश. अं, ऋतू, बॅट कुठं आहे ग?
एक, पाणी, दूध कपातून न सांडता पितात. दोन, बहुतांश परिचित गोष्टींची नावे नेहमी बरोबर सांगतात.
बोट लावा बेडूकला. शाबाश. बॅट कुठं आहे ग? शाबाश. ऋतू, दादा कुठे आहे ग? दादा, दादा, शाबाश.
तीन, रंग आणि आकार ओळखतात.
कोणते कोणते कलर आहे सांग. अजून? हां, अजून?
चार, तीन वा अधिक शब्द जुळवून वाक्य बनवितात. पाच, पायऱ्या चढतात आणि उतरतात. त्यामुळे तीन वर्षांपर्यंत वयातील तुमचे बाळ या गोष्टी करू शकते की नाही याचे अवश्य निरीक्षण करा. आणि वय तीन वर्षांपर्यंत होऊन सुद्धा जर बाळाला पायऱ्या चढणे व उतरणे ही क्रिया करताना अडचण होणे, मदतीशिवाय जेवता न येणे, अर्थपूर्ण संवाद न साधता येणे आणि दुसऱ्याची वाक्य पुन्हा पुन्हा बोलणे, आई दूध दे यासारखी साधी तीन शब्दांची वाक्य बोलता न येणे, अनुकरण करणारे खेळ खेळता न येणे, तोंडातून सतत लाळ गळणे आणि स्पष्ट बोलता न येणे, यापैकी कोणतीही बाब आढळून आल्यास ते धोक्याचे संकेत आहे हे समजून त्वरित जवळील आशाताई, अंगणवाडीताई, आरोग्य कर्मचारी किंवा तज्ज्ञ आरोग्य अधिकाऱ्यांशी अवश्य संपर्क साधावा. धन्यवाद. Aarambh, सुरुवातीचे क्षण मोलाचे.